सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी बोलताना सुधीर खरटमल म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय जाती व्यवस्थेतील हरिजन समाजाच्या सुधारणेसाठी भरीव काम केलं. अस्पृश्यता, दलितांचं उत्थान, महिला आणि मजुरांवरील भेदभाव यासारख्या समाजात प्रचलित असलेल्या दुष्प्रवृत्तींविरुद्ध आवाज उठवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार मानले जातात. बाबासाहेबांना संविधानाच्या माध्यमातून हा देश समता, सद्भावना आणि बंधुतेच्या भावनेनं रुजवायचा होता. अस्पृश्यतेची प्रथा संपवण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धम्माचा अभ्यास करून भगवान गौतम बुद्धांची शिकवण तळागाळातील सर्व लोकांपर्यंत पोहोचवली. त्यांनी मागास समाजाला शिक्षणाचा हक्क मिळवून दिला. यावेळी माजी शहराध्यक्ष भारत जाधव, महिला अध्यक्षा सुनीता रोटे, लता फुटाणे, मनीषा माने, वंदना भिसे, शशिकला ढंगापुरे, सुप्रिया लोमटे, कामगार सेल अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू, युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, सूर्यकांत शेरखाने, सुनील इंगळे, राहुल बोळकोटे, प्रदेश सरचिटणीस सामाजिक न्याय विभाग प्रवीण वाडे, व्ही. डी. गायकवाड, लक्ष्मण भोसले, शहर सरचिटणीस रामप्रसाद शागालोलू, शक्ती कटकधोंड, अजित पात्रे, प्रमोद भवाळ, सूर्यकांत शिवशरण, सचिन कदम, अक्षय जाधव यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.